ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये मालिकेमध्ये आता आपल्याला एक जबरदस्त ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. म्हणजे आता स्वतःहून सायली आपण प्रेग्नंट असल्याचा पुरावा अख्ख्या सुभेदार कुटुंबासमोर आणणार आहे आणि आता या सगळ्यामध्ये सुभेदार कुटुंबाचे धाबे दणाणणार आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी आता ज्या वेळेला अर्जुन पतंग उडवण्यासाठी चाळीत जायला निघणार असतो, त्यावेळेला प्रिया इकडे पूर्णाजीच्या समोर येते आणि ती पूर्णाजीला सांगायला लागते, मी अर्जुनचं बोलणं ऐकलेलं आहे. अर्जुन या सगळ्यामध्ये ना आता चाळीमध्ये चाललाय. पूर्णाजी, तुलाच काहीतरी करायला पाहिजे. अस्मिता म्हणते, पूर्णाजी, तू आता सगळ्यामध्ये काहीतरी कर, कारण जर का अर्जुन तिकडे गेला तर तो पुन्हा आपल्या तावडीत येणं कठीण आहे. प्रिया सांगते, पूर्णाजी, तू एक काम कर ना, तू या सगळ्यामध्ये उद्याच्या दिवशी आजारी पडण्याचं नाटक कर की अर्जुनला या सगळ्यामध्ये थांबवण्याचं हेच एकमेव आपल्याकडे साधन आहे. असं म्हणत प्रियाने पूर्णाजीला आता आपल्या ताब्यात घेतलेलं असतं. मग पूर्णाजी काय प्रियाच्या तालावरती नाचायला लागते. आणि अर्जुन आणि चैतन्य ज्या वेळेला छानपैकी तयार होऊन जाण्यासाठी निघतात, त्याच वेळेला नेमकी पूर्णाजी आजारी पडते. आता अर्जुन खाली येतो, पाहतो तर काय, इकडे कल्पनाला हे सगळं काही माहीत नसतं. कल्पना म्हणते, पूर्णाई, तुम्हाला काय होते? यावरती पूर्णाई सांगायला लागते, मला न थोडं गरगरतंय आणि सकाळपासून चक्करल्यासारखं होतंय. यावरती अर्जुन घाबरतो, पूर्णाई, काय झालं? अर्जुन आता जवळ येतो. पूर्णाई सांगायला लागते, काही नाही रे, मला चक्कर येते. इकडे तोपर्यंत आता मात्र सांगितलेलं असतं विमलने की हे बघ सायली, अर्जुन सर इकडे येणार आहेत, तू छानपैकी आता तयार हो. पण पूर्णाजीची तब्येत बिघडल्यामुळे अर्जुन तिच्या जवळ येतो आणि तो पूर्णाजीला म्हणायला लागतो, मला असं वाटतंय, काय होतंय पूर्णाई तुला? तुला जर का त्रास होत असेल तर मी डॉक्टरांना बोलवू का? पूर्णाई सांगायला लागते, डॉक्टर तरी काय करणार, आता हे म्हातारपणाचं सगळं आहे, याच्यामध्ये मला नाही वाटत की डॉक्टर आता माझ्यासोबत काही इलाज करू शकतील. असं म्हटल्यावरती अर्जुन म्हणतो, असं का म्हणतेस तू? तू काळजी करू नकोस, मी डॉक्टरांना बोलवतो. असं म्हणत अर्जुन आता डॉक्टरांना फोन करायला लागतो. पण त्याच वेळेला पूर्णाईची तब्येत जरा जास्तच बिघडते. अर्जुन विचार करायला लागतो, काय झालं असेल, म्हणजे अचानकपणे आत्ता तर पूर्णाई बरी होती. जर का पूर्णाई बरी होती तर या सगळ्यामध्ये पूर्णाई आता तिची तब्येत कशी काय खराब झाली अचानकपणे? आणि अर्जुन विचार करायला लागतो. मग आता अर्जुन म्हणायला लागतो, ठीक आहे ठीक आहे, मी डॉक्टरांना बोलवतो आणि जर का डॉक्टर या सगळ्यामध्ये अवेलेबल नसतील ना, तर आपण एक काम करूया, आपण ना पूर्णाईला ॲडमिटच करून टाकू. ॲडमिट म्हटल्यावरती पूर्णाई गडबडते, नाही नाही, आता मला जरा तरा बरं वाटायला लागलंय असं म्हणते. अर्जुनला नेहमीची ट्रिक माहिती असते आणि या सगळ्यामध्ये अर्जुन ओळखतो की ही सगळी पूर्णाईची नाटकं आहेत. आता मला बरं वाटते. अर्जुन म्हणतो, मी डॉक्टरांना बोलवतो. फायनली अर्जुन पूर्णाईला तिथेच ठेवता सायलीला भेटायला येतो आणि इकडे सायलीसोबत मकर संक्रांत साजरीसुद्धा करतो. पण इकडे पूर्णाईला फितवण्याचं काम प्रिया आणि आता अस्मिता करायला लागतात. अस्मिता सांगायला लागते, पूर्णाई तुला कळतंय का, आज तुझी सकाळी तब्येत बरी नव्हती, पण अर्जुन तुझ्यासाठी जरा तरी थांबला का? बिलकुल अर्जुन थांबलेला नाही आहे. या सगळ्यामध्ये अर्जुनने न थांबता तो तसाच निघून गेला. म्हणजे तुला एक गोष्ट आता समजायला हवी आहे की काहीही झालं ना तरी अर्जुन या सगळ्यामध्ये तुझी बिलकुल काळजी करत नाही आहे. आता त्याला फक्त आणि फक्त त्याची बायको हीच आणि हीच समोर दिसते. असं म्हटल्यावरती ती सांगते, हे बघ, जर आता या सगळ्यामध्ये तू जर का अर्जुनला हातावरचा त्याचा जर का हे सोडलास, त्याच्यावरचा ताबा, तर तुझ्या हातातून अर्जुन गेला म्हणूनच तू समज. त्याला लवकरात लवकर काहीतरी ॲक्शन घ्यायला पाहिजे. पूर्णाईच्या पण लक्षात येतं की काही नाही. कल्पना सांगते, खरंच आहे पूर्णाई, आज तुमची तब्येत बरी नव्हती तरीसुद्धा अर्जुन गेलाच ना. यावरती अस्मिता म्हणते, तेच तर मी सांगते. प्रताप म्हणतो, मला काय वाटतं माहिती आहे का, आता एकदाच या सगळ्यामध्ये अर्जुनला आपण पूर्णपणे अर्जुनला तिच्यापासून वेगळंच करूया. काहीही झालं ना तरीसुद्धा ही आता सायली आपल्याला या सगळ्यामध्ये आपल्याला खूपच त्रासदायक होते, त्यामुळे आपण तिला डिवोर्सच्या ह्याच्यापर्यंतच पोचवूया. असं म्हटल्यावरती पूर्णाई म्हणते, मलासुद्धा तुझं म्हणणं पटतंय, आपण ना सायली अर्जुनचा डिवोर्स करूया आणि मला असं वाटतंय की तन्वी आहे ना, तन्वी आपल्यासाठी योग्य आहे. आपल्यासाठी योग्य असलेल्या तन्वीलाच आपण या सगळ्यामध्ये आता आपल्यासोबत नवरी म्हणून घ्यायचं असं आता ठरतं. या सगळ्यामध्ये अजूनही अर्जुनला माहीत नसतं की या सगळ्या गोष्टी घडतायत ना, सायलीला माहीत असतं. दोघांनाही कोणतीही गोष्ट माहीत नसते, पण यांचं ठरतं काहीही झालं तरीसुद्धा आता प्रियाला या घरची सून करायची आणि आता सायलीला या घरातून कटाप करून टाकायचं, कायमचा तिचा डिवोर्स करायचा. प्रताप म्हणतो, पण अर्जुन तयार होईल का? यावरती पूर्णाई सांगायला लागते, मला काय वाटतं माहिती आहे का, अर्जुन या सगळ्यामध्ये नक्कीच तयार होईल, कारण मी आता अशी काही युक्ती करते ना की बघाच बघाच तुम्ही, मी अर्जुनला या सगळ्यात तयार नाही केलं तर. असं म्हणत पूर्णाई आता फुल कॉन्फिडन्स ते, काहीही झालं तरीसुद्धा अर्जुनला या सगळ्यामध्ये मी तयार करणार म्हणजे करणार, आणि ती नाटक कर. आता इकडे कल्पनाची तब्येत बिघडते. कल्पना पण या सगळ्यामध्ये सामील असते. कल्पनाची तब्येत बिघडते आणि कल्पनाला अर्जुन म्हणतो, मम्मा तू स्वतःला का बरं त्रास करून घेत आहेस? यावरती मग मात्र कल्पना सांगायला लागते, हे बघ अर्जुन, मला न या सगळ्यामध्ये आता तू एक वचन दे, कल्पनाने सगळं अन्न पाणी पूर्णपणे सोडलेलं असतं आणि कल्पना या सगळ्यामध्ये आता पूर्णपणे पेटून उठलेली असते सायली अर्जुनला वेगळं करण्यासाठी. यावरती आता मात्र प्रिया म्हणते, मामी तुझ्या मनात जे काही आहे तू तू अर्जुनला सांगून टाक ना, तो या सगळ्यामध्ये कन्फ्यूज का होईल? यावरती कल्पना सांगते, मी आता या सगळ्यामध्ये अन्न पाणी सोडलेलं आहे, काहीही झालं तरीसुद्धा आता मी अन्न पाणी घेणार नाही आहे आणि आता माझी एकच मागणी आहे की तू सायलीपासून वेगळं व्हावं. यावरती अर्जुन म्हणतो, मम्मा अगं काय बोलतेस तू, तू या सगळ्यामध्ये मला सायलीपासून वेगळं राहायला सांगतेस? अगं सायलीशिवाय मी नाही जिवंत राहू शकत. कल्पना म्हणते, ठीक आहे, मला माहिती होतं की हेच तुझं उत्तर असणार आहे आणि हेच जर का तुझं उत्तर आहे तर या सगळ्यामध्ये मलासुद्धा आता निर्णय योग्य तो घ्यायलाच लागेल. काहीही झालं तरीसुद्धा मी सुद्धा या सगळ्यामध्ये आता माझं अन्नपाणी त्याग करणार आहे आणि काहीही झालं तरीसुद्धा आता माझा जीव गेला तरी बेहत्तर, असं म्हणत ती अर्जुनला ब्लॅकमेल करते आणि खरंच कल्पना या सगळ्यामध्ये काहीही खाण्यासाठी तयार होत नाही. मग मात्र कल्पनाच्या या हट्टापुढे अर्जुनचं काहीच चालत नाही. अर्जुन विचार करतो की काय करू, मम्माला कसं म्हणवू. दिवसेंदिवस कल्पनाची तब्येत आता खराब होत चाललेली असते आणि कल्पनाला या सगळ्यामध्ये त्रास होत असतो. मग आता अर्जुन मधुभाऊंच्या इथे येतो, पण सायली अर्जुनला भेटायला जाणार त्याच वेळेला मधुभाऊ सायलीला अडकवतात आणि सायली खबरदार खबरदार जर इथून कुठे बाहेर हल्लीस तर मला तुझ्याशी एक शब्दसुद्धा बोलायचा नाही आहे. जर तू माझं म्हणणं ऐकत नसशील तर मला तुझ्याशी काही देणं घेणं नाही, असं म्हणत ते या सगळ्यामध्ये सायलीला थांबवतात. सायली सांगायला लागते, एकदा मधुभाऊ मला आता अर्जुन सरांशी बोलू दे, ते मला सांगत होते की आईंची तब्येत बरी नाही आहे, त्या संदर्भात त्यांना काहीतरी बोलायचं आहे आणि म्हणून मला बोलायचं आहे, असं म्हटल्यावरती मधुभाऊ आडकाठी करतात. पण तरीसुद्धा सायली अर्जुनला म्हणते, काय झालं? यावरती अर्जुन घडलेला प्रकार आता सांगायला लागतो आणि अर्जुन सांगायला लागतो, सायली या सगळ्यामध्ये आईने मम्माने आता पूर्णपणे अन्नपाण्याचा त्याग केलाय. अन्नपाण्याचा त्याग करून तिने आता काहीही खाण्यासाठी नकार दिलाय. सायली हदर. यावरती ती अर्जुनला विचारायला लागते, पण असं त्यांनी करण्यामागचं कारण तरी काय? यावरती अर्जुन म्हणतो, तिच्या डोक्यामध्ये एकच आहे की आपला डिवॉर्स व्हायला पाहिजे, आपला डिवॉर्स होऊन आपण वेगळं होणं हा एकच तिचा उद्देश आहे. असं म्हटल्यावरती सायली हदरते आणि अर्जुन सांगायला लागतो, आता जरी तू म्हटलीस ना की हा डिवोर्स करा तरी मी हा डिवोर्स करू शकत नाही. काहीही झालं तरी मी तुझ्यापासून लांब राहू शकत नाही सायली.
मी तर माझं प्रेम व्यक्त आधीच केलंय. असं म्हटल्यावरती सायलीला आता काही कळतच नाही की या सगळ्यामध्ये आपण आता काय करायचं आणि कसं करायचं. अर्जुन म्हणतो, मला मम्माचा जीवसुद्धा तितकाच प्रिय आहे आणि मला तुम्हीसुद्धा तितक्याच हवे आहात. त्यामुळे काहीही झालं तरीसुद्धा मी दोघींनाही या सगळ्यामध्ये गमावू शकत नाही. आता इकडे सायली विचार करतच असते की काय करायचं या सगळ्यांमध्ये, आईंचा आता मात्र हे कसं वाचवायचं. तितक्यातच विमलचा सायलीला कॉल येतो. सायलीताई, तुम्ही आता काहीही करा, पण या सगळ्यामध्ये आता तुम्ही आईंचा जीव वाचवण्यासाठी तुम्हाला यायलाच पाहिजे. सायली म्हणते, विमलताई तुम्ही का रडताय, नक्की आईंना काय झालंय? यावरती विमल सांगायला लागते, सायलीताई तुम्ही लवकरात लवकर इकडे या, आईंनी अन्नपाणी सोडलेलं आहे आणि त्यांची तब्येत पूर्णपणे डाऊन झालेली आहे. असं म्हटल्यावरती सायली तडक घरी येते आणि या सायली स्वतःहून घरी आलेली असते आणि त्यावेळेला सायलीला पाहिल्यावरती मग मात्र आता सगळ्यांना धक्काच बसतो. इकडे सायली कल्पनाला भेटायला येते आणि आता कल्पना सायलीकडे पाहायला लागते. सायलीकडे पाहत कल्पना म्हणते, तू आणि इथे? यावरती सायली म्हणते, हो मी इकडे आलेली आहे, मला तुमच्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे. यावर आता प्रताप तिकडे येतो. प्रताप येतो आणि प्रताप आता सांगायला लागतो, हे बघ सायली, तुझ्यामुळे कल्पनाची तब्येत काही बरी नाही आहे, त्यामुळे मला नाही वाटत की तू या सगळ्यामध्ये इथे थांबणं गरजेचं आहे, तू निघ इथून. यावरती सायली सांगायला लागते, हे बघा मला तुमच्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे. त्यावरती आता इकडे कल्पना सांगायला लागते, एक काम कर सायली, तू तू इथून पहिली निघून जा, कारण काहीही झालं ना तरी मला तुझ्याशी बोलायचंच नाही आहे. असं म्हटल्यावरती आता इकडे अस्मिता म्हणते, तू इकडे कशासाठी आलेली आहेस गं? मुद्दामच या सगळ्यामध्ये आईला त्रास देण्यासाठी इथे आलेस का? यावरती कल्पना म्हणते, तुला जर का माझी मदत करावीशी वाटत असेल तर तू या सगळ्यामध्ये मला मला फक्त आणि फक्त इथून अर्जुनचा डिवोर्स करून दे, मला तुझ्याशी कोणत्याही प्रकारे आता काही गोष्टी करायच्या नाही आहेत. असं म्हटल्यावरती सायली म्हणते, ठीक आहे, तुम्हाला जर का तसं वाटत असेल तर तसं मी डिवोर्स द्यायला तयार आहे. यावरती मग मात्र आता इकडे अस्मिता म्हणते, असं आत्ता म्हणेल आणि त्यानंतर मग मात्र ही या सगळ्यामध्ये काहीतरी कारस्थानं करेल आणि आता तुला या सगळ्यामध्ये काहीतरी हे करेल. यावरती मग मात्र आता इकडे सांगायला लागते कल्पना, नाही मला नाही वाटत ती असं काही करेल, ती जर का या सगळ्यामध्ये खरं म्हणत आहे तर मी या सगळ्यामध्ये तिला आता हे करायला तयार आहे, स्वीकार करायला तयार आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे अस्मिता म्हणते, ठीक आहे मग तू डिवोर्स पेपरवरती साईन कर. यावरती सायली सांगते, ठीक आहे मी डिवोर्स पेपरवरती सायली म्हणते तयार आहे सही करायला, पण एकदा तुम्ही माझ्या डॉक्टरांशी बोलून घ्या.
असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे कल्पना म्हणते डॉक्टरांशी. सायली सांगते हो, या गोष्टीमध्ये मला कोणत्याही प्रकारे आता इथे खोटारडेपणा करायचा नाही आहे आणि त्यामुळे तुम्ही एकदा माझ्या डॉक्टरांशी बोलून घ्या. असं म्हटल्यावरती कल्पना म्हणते ठीक आहे, मी डॉक्टरांशी काय बोलायचं आहे ते सुद्धा तूच मला सांगणार का? यावरती आता सायली सांगायला लागते ठीक आहे, तुम्ही एकदा बोलून तर घ्या. असं म्हटल्यावरती कल्पना त्या डॉक्टरांना कॉल करते, जे डॉक्टर ॲक्च्युली आता कल्पनाच्याच ओळखीचे असतात, कल्पनाच्याच या सगळ्यामध्ये त्यांची ओळख असते. सायली हे म्हटल्यावरती ती डॉक्टरांना कॉल करते. आता डॉक्टर कल्पनाला कॉल करतात आणि कल्पनाशी बोलायला लागतात. कल्पना त्यांना सांगायला लागते हे बघा, मला सायलीने सांगितलं होतं तुम्हाला कॉल करायला. यावरती डॉक्टर म्हणतात हो, माझ्याकडे ती चेकअपसाठी आली होती, म्हणून मला तुम्हाला ही गोष्ट सांगायची आहे की सायली चेकअपसाठी जरी इकडे आली होती तरी ती प्रेग्नंट आहे ही न्यूज तिने कुणालाही सांगण्यासाठी नकार दिलाय. आता कल्पनाला धक्का. कल्पना म्हणते काय, सायली प्रेग्नंट आहे? यावरती आता मात्र त्या सांगायला लागतात हो, तुमची सून माझ्याकडे चेकअपला आली होती, तिलासुद्धा तितकंच आश्चर्य वाटलं जितकं आश्चर्य तुम्हाला वाटलेलं आहे आणि त्यामुळे तीसुद्धा तितकीच हैराण होती जितके तुम्ही हैराण आहात. कल्पनाला धक्का बसतो. त्यानंतर आता इकडे सायली सांगायला लागते आता तुम्ही मला सांगा, जर का माझ्या पोटामध्ये अर्जुन सरांचं बाळ वाढतंय तर मी या सगळ्यामध्ये आता डिवोर्स देणं कितपत योग्य आहे? तुम्हाला तरी हे सगळं पटतंय का? हा विचार तुम्ही करा. आणि त्या उपरसुद्धा तुम्ही जर का मला सांगत असाल की तू अर्जुनला डिवोर्स दे तर मी डिवोर्स देण्यासाठी तयार आहे. असं म्हटल्यावर ती कल्पना पूर्णपणे हादरते. आता सायलीने ही गोष्ट सांगितली, अर्जुनला पण धक्का बसतो. आता नक्की काय खरं आहे काय खोटं आहे ही गोष्ट अर्जुनला पण कळत नाही. पण आता कल्पना या सगळ्यामध्ये इतकी भावूक असते की अर्जुनचं बाळ ज्या बाईच्या पोटात वाढते तिला डिवोर्स देऊन तिसऱ्या मुलीसोबत अर्जुनचं लग्न नक्कीच ते घडवणार नसते. मग या सगळ्यासाठी सायली अर्जुनने केलेली ही चाल असते का? दोघांनी एकत्र येण्यासाठी कल्पनाला या सगळ्यामध्ये ही गोष्ट सांगून लग्न लांबवलेलं आहे का, की खरंच सायली प्रेग्नेंट आहे? हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार.